1 लाख रुपये. गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. गाड्या सुटल्या, गाड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक या मैदानातला 40 पळतोय आणि 40 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक 40 पळतोय, 40 मध्ये सुंदर अशी लढत आहे, अतिशय सुंदर. उद्या 41 ते 47 च्या बैलगाडी मला गाड्या निकाली पंच आत्ताचा निकाल द्या. बैलगाडी मालकांना खुशखबर, दिनांक 16/2/2025 रोजी माननीय शरद भाऊ लाड यांच्या वाढदिवसानिमित्त सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन आहे. ओपनचं भव्य दिव्य मैदान क्रांती केसरी 2025, मौजे कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली. एक नंबरला नुसता 1 लाख रुपये, 2 ला 75,000, 3 ला 55, 4 ला 35, 5 ला 25, 6 ला 15, 7 ला 10 आणि क्वार्टर सेमीसाठी एक नंबरला 15,000, 2 ला 11,000, 3 ला 9,000, 4 ला 7,000, 5 ला 5,000, 6 ला 3,000 आणि 7 ला 3,000. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे. 16 फेब्रुवारी 2025 रोजी मौजे कुंडल, तालुका पलूस, जिल्हा सांगली, ओपनचं भव्य दिव्य मैदान आहे. गाडी क्रमांक 40चा निकाल, 40चा निकाल, तास क्रमांक.